चला चला, आपल्याला आता बॅट घेऊन जायचं आहे. आपल्याला आता बॅट घेऊन जायचं आहे कुठेतरी.
बेड घेऊन चाललात कुठे?
आता आम्ही चाललो बॅट घेऊन बिग बॉस मध्ये.
येस.
काय झालंय आता बिग बॉसचे सर्व कंटेस्टंट आणि ह्यावेळी आम्हाला बघायला भरपूर इंटरेस्ट वाटतंय, कारण मोस्टली जे नॉन युट्यूबर्स आहेत, मराठी युट्यूबर्स आहेत, आपल्या कम्युनिटीमधले आहेत, ते सुद्धा तिथे आलेले आहेत. आणि ह्या अगोदर तर मी कधीच बिग बॉसचा सीझन बघितलेला नाही, नाही एक सिंगल एपिसोड मी कधी बघितला. इथे फॉलोअर आहेत जे डेडिकेटेड आहेत, पण मी तरी प्रत्यक्ष मी कधीच बघितला नाही आणि बघणार पण नव्हतो. पण बघितलं यावेळी तर मराठी युट्यूबर्स आलेत
होय.
हो.
आणि सर्व konkani konkani आहेत. आणि मेन म्हणजे एक बोलतात ना सेलिब्रिटीज आहेत, पण वर्षा उसगावकर मॅडम पण आलेत.
हो.
वर्षा, आपण आपला माईक घालावा.
तर हां, तर ते काय कसे वागतात हे आपल्याला बघायला उत्सुकता असते.
हो, मला तर त्या खूप आवडतात.
आणि त्यासोबतच आपले मालवणची अंकिता आली आहे, कोकण हार्टेड गर्ल, त्यासोबत आपले छोटे पुढारी, तो आपला धनंजय पवार, डी पी दादा, भरपूर म्हणजे असे नोन व्यक्ती आलेले आहेत जे आपले बोलतात ना आपण त्यांना ओळखतो किंवा कॉन्टॅक्ट असू शकतो किंवा आपल्या सेम फील्डचे आहेत.
हो. पुढारी. नॉन फेसेस.
लय बेकार आहे आपण, आपला नादच करायचा नाही.
गुळीगत बुक्की टेंगुळ.
गुलिगत बुक्की टेंगुल.
आई ग बाई, टेंगू लागला.
निघत बुक्की टिंगोट.
बिचारा आपला टेंगुलवाला, त्याच्यासाठी पण खास अळूवडी बनवूया आणि त्याला घेऊन जाऊया, कारण की तो खूप सदम्यात गेला असेल. सदम्यात I mean त्याला असा विषय असेल की मी कुठे आलोय. तो अशा म्हणजे तो एकदम साधा सिंपल माणूस आहे जो आम्हाला खूप आवडलेला आहे. म्हणजे सगळ्यांचा खास आता तो फेवरेट होणार आहे, कारण की तोच एक असा मनुष्य दिसला त्या पूर्ण बिग बॉसच्या शो मध्ये जो हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप बघतोय सगळे कोण कसे आहेत कोण कसे आहेत.
होय.
आणि जर वोट द्यायची वेळ आली तर आमचा तिघांचा वोट त्याच्यासाठी असणार आणि तुम्ही पण त्यालाच वोट द्या.
त्याला हो, कारण की तो एकदम मस्त आहे, एकदम वेगळाच आहे तो.
किंवा
<laughs> त्याची बोलण्याची स्टाईल will एकदम भारीच आहे.
बिचारा घाबरलेला आहे तो अजून.
डान्स पण चांगला करतो.
इकडे ये. नाच ना, तुला नाचा येत नाही का?
हा
डान्सचा विषय आलाय तर त्यांनी विचारला होता एरिनाला, तर डान्सचा विषय झाला तर आम्ही पण काय पाठी नाही पडत.
हो, तुम्हाला तर माहिती आहे आम्ही नेहमीच नाचतो.
काय काय चाललंय बघ. माझी तयारी झाली का?
मी नाही देणार आहे सामान बिमान हे सगळं काय.
बघ, नाटक नको करू, मला आलूवडी बनवायची आहे.
मी नाही, मी नाही, मला जेवण नाही, जेवण मी नाही.
अगं मला आलूवडी बनवायची आहे, मला आलूवडी बनवायची आहे, आलूवडी बनवायची आहे मला.
हे असं पण तिकडे होतं, समजलं का?
वा. हा, मला आलूवडी बनवायची आहे.
मारामारी आणा आणि एकाला बुक्का बुक्का पण होतं.
माझ्याशिवाय नाटक नाही करायचं. माझे ए हाड, तू हाड.
आतमधला विलन मारू नको, मारू नको, मारू नको.
ए, जीव.
हाच एक बेस्ट पार्ट आहे बिग बॉस मधला, जो सकाळी सगळे उठून एकत्र नाचतात. त्यानंतर जो दिवस बिग बॉसचा चालू होतो तो खतरनाक बघण्यासारखा असतो.
तुझी चिमणी उडाली पुर पुर पुर,
माझा आळू निसटला.
माझी आळू उरला.
टॅग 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 कदा आलो निसटला, माझा पुढारी बोलला टुक टुक टुक.
तुझी चिमणी उडाली भुर भुर भुर.
माझा माईक निसाटला, माझा माईक निसाटला.
तुमच्या समोर आता आम्ही दुसरा गाणा
आलूवडी तलताना माझी बोटच भाजली.
हे बघा,
आता आपण दुसरा गाणा बोलणार आहे. तो काय आहे? कच कच कांदा.
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली.
अ
आलूवडी तलताना माझी बोटच करपली.
करपले डायरेक्ट.
अरे त्याच्यानंतर का तुझा गाणं कंटिन्यू कर.
हा काय ते केवढं बाय मी सोचलं, काय ते काय ते मला नाही माहिती एवढं गाणं.
पाहुणा
पाहुणं जेवलं का?
जेवलं काय
पाहुणं जेवलं का?
पाहुणा जेवला काय?
काय
कचकच कांदा कापतानी हा तुमच्यासाठी फेशियल केने बायले सोशल पाहुणा जेवला काय जेवला काय.
तर खूप दिवसांनी आज मी तुमच्यासाठी एक गाणं पेश करत आहे. वावा तरी करा.
वा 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 वा.
वा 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 वा.
चला गाण्याची सुरुवात करूया. आपला मराठीचं सुप्रसिद्ध गाणं आहे आणि आपले सुप्रसिद्ध दादा कोंडके यांचा गाणं आहे.
येस.
त्यांचं गीत आहे ते आहे जसं जीवात जीव घुटमळ तसं फिरतीचं वाढतंय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझं मिळगन हे बघून दुश्मन जळ, वर ढगाला लागली कळ.
अरे कळ पाणी टिम टिम गळ गळ गळ.
गळ गळ.
लय पाऊस कमी पडला वाटतं, लय आलू पडतंय इकडे पाऊस.
आता कमीच झालाय ना जरा पाऊस इथे.
चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग, रामाच्या पाऱ्यात गार गार वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग, हे जेव्हा तुझं आणि माझं जुळ.
पाणी टिम टिम गळ गळ गळ.
बोला बोला, अरे कोरस मध्ये बोला. ढगाला लागली कळ, पाणी टेम टेम गळ गळ गळ.
पाणी टिम टिम
अरे कच्ची कली तू है मैं हूँ भौरा, मार मार के है
Everybody so different.
उगाचच कशाला उगाच कशाला वाकड्यात शिरायचं.
Teacher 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 teacher.
आणि कोणी कोणी कशा अर्थाने बोलतं काय बोलतं ते कधी त्यांचं समजतच नाही. ए छती छत, ए छती छत काय छती छत.
Teacher teacher teacher. ए टीचर.
बिग बॉस
दिल बनवलं मी, टमाट्याचा टमाट्याचा दिल.
तुझ्याकडे आहे का?
आहे ना.
हे बघ, मी तुला माझा दिल देते, घे. हा बघ दिल.
लावला बघा. आणि इथे प्रत्यक्ष मला हे गोष्ट आवडली की इकडे जी फॉरेनची ताई आहे, अरिना ताई, ती आपल्याला समजवते आहे की आपल्या दर दिवशीच्या जीवनात दर दिवशी आपल्याला तूप खाणं किती गरजेचं आहे. तिला तूप पाहिजे होतं विकत घ्यायला, की ती एक फॉरेनर असून एवढं सर्व करते, करते आणि तिला बघायला पण मजा येते.
मराठी बोलण्याचा प्रयत्न करते
आणि
Necessary things.
काय करायचंय तुला तुपाचं?
आयुष्य तूप है, जीवन है. रात से एक चमचा आणि राइस और कोई भी एनीवेयर you put तूप, तूप is very good for health.
ही इकडची नसूनही एकादशीच्या अकरा दिवसाचे उपवास ठेवते.
काय करते?
मी प- पाहिजे कर ऐ गो.
तो बोला ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव. कालीच फाटलं, हृदय तुटलं, आई मोरे माता तुझं नाव घेतलं ना लयच बोले वाटलं.
Nomination.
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 Nominate internet internet म्हणतोस ना?
हा, नॉमिनेशन. तुमच्या दिरालच्या गपरे बिग बॉस आमचे नका ऐकू.
हो, ते चिकन.
पण आमच्या वहिनीचं तरी ऐका.
अरे खाली पडू राहिली.
सांडून दे ना. तुझं प्रेम जसं होतं चाललंय तसं आमचं चहा होतो गेला तर काय बिघडत आहे?
आले मला हुक्की.
देऊ का तुला चायची बुक्की?
दे दे.
आले मला हुक्की, तुला देऊ का माझ्या गोलीगत पॅटर्नची बुक्की?
एक दिवस आमच्या घरातला बिग बॉस बघा तुम्ही असा.
एक दिवस त्याचा बिग बॉस पण आम्ही कधी न बघणारे पण इथे आता बघायला लागलोय.
Yes.
मी तर कधी मी तर कधीच बघितलेला नव्हता.
मला बघायचं रिझन हेच आहे की आपल्या युट्यूब कम्युनिटीच्या माणसं तिथे आलेत. बघा, हिंदी युट्यूब हिंदी बिग बॉस मध्ये पण सध्या काल गेल्या वर्षी पण आले होते आणि ह्या वर्षी पण आले. पण ह्यावेळी सोशल मीडिया एक असा माध्यम झाला आहे की तिथून व्ह्यूज, टी आर पी हे भरपूर प्रतिसाद मिळतोय कसा सर्व शो वाल्यांना, म्हणजे स्पेशली बिग बॉस वाल्यांना.
हो.
म्हणून एवढे युट्यूबर्स पण तिथे आले ना.
होय.
सेलिब्रिटीज तर येणारच हो, सेलिब्रिटीजला तर बोलवणार, सेलिब्रिटी शिवाय काय काम होणार नाही.
आणि युट्यूबर्स पहिल्यांदा आलेत.
हम्म, तर ते बघून मला भरपूर छान वाटलं. आणि जेवढे युट्यूबर्स आपल्या सोश आपल्या बिग बॉस मध्ये आले सर्वांना आमचा सपोर्ट आणि सर्वांना तुम्ही सुद्धा सपोर्ट करा.
आणि गोष्ट मला आता मी तुम्हाला सांगते, लवकरात लवकर तुम्हाला आमच्या घरातला बिग बॉस कसा होतो हे तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटणार आहे. आणि खास त्यासाठी आपल्यासोबत एक नवीन माणूस सुद्धा जुडणार आहे.
तुम्ही पण हसा थोडे थोडे, कधीतरी हसला पाहिजे, बरोबर आहे. आता एक त्याचा पुढचा तुकडा आमच्या पुढचा जो कव काय आहे ते कवडा कवडी पुढचा मुखडा, ठीक आहे, तो आमच्या स्पेशल काजलसाठी.
तुकडा नाही, हा. होय काय?
आणि आपले तिकडे आलेले आहे निक्की ताई तांबोळी आणि मला आवडत नाही आंबोळी चटणी, ठीक आहे, त्यांच्यासाठी डेडिकेटेड आहे. सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा कुठं हा घेऊन जावा, काय बाई अकरीत झाला या विपरीत यशाला वाट कुणी दावा, माझ्या पदरात पडलाय खुळा पाणी टेम टेम गळ गळ गळ.
पाणी थेंब थेंब गळ गळ.
अरे तुम्ही बोलतच नाही काय?
<laughs> बोलतोय तू, बोलतोय जागे.
आता फक्त पाऊस थेंब थेंब गळ ह्यांना एवढं कोरस गायला बोललेलं तरी ते गात नाही काय. जमीन आपली उन्हात तापली, लाल लाल झाली या माती, करूया काम आणि गाळूया घाम, चला पिकवू माणिक मोती, एका वर्षात होईल तिळ.
माती मोती. पाणी थेंब थेंब गळ
पाणी टिम टिम गळ गळ गळ.
बोलले बोलले.
गळ.
जेव्हा पाहिलं हिला, तू गाणं माहितीये तुला?
हम्म.
ये दिल थोडा हिला हिला.
सांगा त्याला.